घरात माणूस मृत झाला की त्याच्या सगळ्या वस्तू डिस्ट्रॉय करतात, म्हणजेच गरिबांना दान करतात, फेकून देतात. असे का? तर आत्मा अमर आहे, तो मरत नाही आणि त्या वस्तूत त्याचा जीव अडकलेला असेल तर तो परत येतो. आता शरीर पण नसते, मग हा मृतात्मा भूत बनून त्रास देतो, कारण शरीर नसल्यामुळे माया, प्रेम काहीच उरलेले नसते. म्हणूनच मृत व्यक्तींच्या आठवणी काढून सतत रडायचे नसते. स्मशानात भटजींनी त्यांना मंत्र म्हणून तुमचा इथे काही संबंध नाही असे सांगून पुढील प्रवासासाठी पाठवले जाते. त्यांना गती मिळते. मग आपण त्यांच्या वस्तू आठवण म्हणून ठेवणे, उराशी बाळगणे किती चूक आहे. मंडळी, आता तुम्हाला विषय समजलाच आहे, तर कथेला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हा सर्वांचं अकस्मात मराठी हॉरर स्टोरीजमध्ये स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन आणि थरारक कथांचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. मुंबईत एका मध्यवस्तीत एक तीन मजली आलिशान बिल्डिंग आहे. बरेच फ्लॅट आहेत. तिथे अनेक कुटुंब राहत आहेत. सगळ्यात वरच्या मजल्यावर संपूर्ण फ्लोअरवर मालक राहतात. या बिल्डिंगच्या बरोबर समोर जो रस्ता जातो तो थेट स्मशानात. त्यामुळे या बिल्डिंगच्या समोरून सतत प्रेतयात्रा जात असतात. पण मुंबईसारख्या मोठ्या शहरात लोक अंधश्रद्धा म्हणून काही गोष्टी मानत नाहीत व मुंबईत लोक असे पाणी टाकत नाहीत आणि तो रस्ता स्मशानात जाणारा सतत किती पाणी टाकणार? म्हणजे गावाकडे कसे दारावरून प्रेतयात्रा गेली की लगेचच पाणी टाकतात. पाणी टाकणे याचा अर्थ त्या मृतात्म्याने परत येऊ नये. पण शहरात हे मानत नाहीत. पण स्मशानाकडे जाणारा रस्ता हाच. रात्री तर जाम भयान वाटायचा. शुकशुकाट, शांतता आणि प्रेतयात्रा जातात त्यांचा आवाज. राम जय राम जय जय श्रीराम हा उलटा जप हो. मधूनच भटकी कुत्री बेसूर आवाजात रडत असतात. खांबावरचे अदलेमधले लाईट पण गेलेले. इतके भयान वाटायचे की आपलीच सावली आपण बघून भीती वाटायची. इथल्या प्रत्येक इमारतीच्या फ्लॅटमध्ये रात्री बारा ते साडेबाराच्या दरम्यान गोट्या पडल्याचा आवाज यायचा. आवाज साधारण असा असायचा.
एखादी गोटी वरून फरशीवर टाकली की आधी येणारा ठप असा आवाज, मग तिचे दोन तीन टप्पे टक टक असा, मग गडगडत जाऊन थांबणार. सुरुवातीला घरटी लोक गोंधळात पडले. मग रात्रीची झोपमोड का करता म्हणून वाद झाले. पण जो तो म्हणायचा की आम्ही नाही, वरचे गोट्या खेळतात. बर, इमारतीत वीस एक फ्लॅट असतील तर सगळेच्या सगळे हेच ओरडायचे. मग सगळ्यात वरच्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांचं काय? त्यांच्या तर डोक्यावर कोणीच नव्हतं. आणि सगळ्याच्या सगळ्या इमारतीत त्याच वेळेला तोच आवाज. कधी कोणी नाईट शिफ्टवरून आले की त्यांना विचित्र हालचाली जाणवायच्या. गेटपाशी कोणी उभे आहे तर आतून कोणीतरी बाहेर येतंय आणि थेट चालत जाते असे भास व्हायचे. या बिल्डिंगच्या वरच्या मजल्यावरून तर रात्री अपरात्री कुणीतरी बघते आहे, उभे आहे असे दिसायचे. पण मालकांचा मुलगा अमेरिकेत असतो, त्याची आई पण तिकडेच आहे. वरती कुणीच नाही, बाहेरून कुलूप आहे, मग आत कोण राहते? कित्येकदा लोकांनी हे पाहिले आहे. या बिल्डिंगची गच्ची उघडीच असते. बिल्डिंगमधील तरुण मुले जी तिथे जातात, गप्पा मारत बसतात, अगदी रात्रीच्या वेळी. एके दिवशी असाच गोट्यांचा आवाज सुरू झाला. त्याच बिल्डिंगमधील काही मुले अभ्यासाला कंटाळून थोडा वेळ गप्पा मारत बसले असताना खालून लोक ओरडत होते, अरे कोण आहे? ही मुले बघायला लागली तर त्यांना हा आवाज मालकांच्या घरातून आला. खाली सोसायटीच्या सेक्रेटरीकडे किल्ली होतीच. ती मुलांनी घेतली. फ्लॅट उघडला तर तिथे कुणीही नव्हते, पण सगळीकडे काचेच्या गोट्या विखुरलेल्या होत्या. याचा अर्थ इथे कुणीतरी आले होते. मग नेमके कोण होते? मुलांनी सगळ्या घरातून शोध घेतला. एक दोघांना टॉयलेटच्या पॅसेजमध्ये कुणीतरी पळताना दिसले. ती काळी आकृती एका लहान मुलाची असावी. ते धावत तिथे आले, पण त्यांना कुठेही कोणीही दिसले नाही. खालची माणसे वर आली तर त्या काचेच्या गोट्या गायब झाल्या होत्या. मुले आश्चर्यच करत होती. काही दिवसांनी मालकीणबाई अमेरिकेतून आल्या. त्यांना हा प्रकार कानावर घातला. त्यावर त्या बोलल्या, काही वर्षांपूर्वी माझा मुलगा प्रदीप तेव्हा शाळेत होता. शाळेतून तो काचेच्या गोट्या घेऊन आला होता. त्याच्या पाठी एक मुलगा भांडत आला. माझ्या नवऱ्याने विचारले तर तो मुलगा जीव तोडून सांगत होता, प्रदीपने चिटिंग केली आहे, या गोट्या माझ्या आहेत. पण नवऱ्याने त्याला हाकलून दिले आणि त्याच रात्री त्या मुलाला त्याच्या घरी विजेचा शॉक लागला आणि तो वारला. त्याची प्रेतयात्रा घरावरूनच जाताना मला फार वाईट वाटले.
पण त्यानंतर घरात गोट्या खेळल्याचे आवाज सुरू झाले. तो पॅसेजमधून पळतानाही भास होतो. मी हे पाहिले आहे. सगळे लोक शांतपणे ऐकत होते. एवढ्यात दुसऱ्या मजल्यावरील आप्पा बोलले, राग मानू नका, पण रात्री अपरात्री तुमच्या घराच्या खिडकीतून कुणीतरी पाहते असा खूप लोकांना भास होतो. त्यावर मालकीणबाई बोलल्या, ते माझे सासरे आहेत. हे घरातील शिसवीचे फर्निचर आहे ना, त्यांनी खूप मोठ्या कष्टाने जमवले आहे. इतके भारी चकचकीत फर्निचर टाकून तरी कसे देणार? सगळेच स्तब्ध झाले. आप्पा बोलले, आपली गल्लीच भुताळी आहे. हा रस्ता थेट स्मशानात जातो. सतत इथे रात्री अपरात्री भास होतात. मला निद्रानाश आहे. मी जागाच असतो. रोज साडेबारा ते रात्री अडीचच्या वेळी कसले कसले आवाज येतात. सगळीकडे भयान शांतता असते. काळोख असतो आणि कितीतरी माणसे सफेद कपडे घालून खाली मान घालून स्मशानाकडे चाललेले असतात. त्यांचे चेहरे पण दिसत नाहीत. या मृत व्यक्तीच असणार याबद्दल मला तीळ मात्र शंका नाही. आपण यांच्या मुक्तीसाठी काय करणार? एकच वाटते मालकीणबाई, त्या मुलाच्या काचेच्या गोट्या तुम्ही परत करायला हव्या होत्या. त्याचा जीव त्यात अडकलाय. लहान पोर होतं ते. सगळे स्तब्ध झाले आणि त्यावेळी गोट्यांचा आवाज झाला. तर मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या अशा एका थरारक कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.